नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे trending फॅशन या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी खूप असं महत्त्वाचं कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, जे की विवाहित स्त्रियांचा महत्त्वाचा दागिना म्हणजे mangalsutra. आणि mangalsutra ह्या दागिन्यामध्ये सध्या खूप नवनवीन डिझाईन आपल्याला बघायला मिळत आहे. तर अशाच नवनवीन डिझाईनचे आणि मंगळसूत्रांचे कलेक्शन तुमच्यासाठी मी घेऊन आले आहे. आणि साडी आणि इतर दागिन्यांप्रमाणे मंगळसूत्रामध्ये देखील दररोज नवनवीन डिझाईन बघायला मिळते. लग्न समारंभासाठी सणावारामध्ये महिला ह्या पारंपरिक दागिने घालणंच जास्त पसंत करतात आणि मंगळसूत्र तर हा त्याचा महत्त्वाचा दागिना आहे. तर तुमची आवड लक्षात घेऊन खास तुमच्यासाठी घेऊन आले आहे काही मंगळसूत्रांचे कलेक्शन. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, खूप छान अशा डिझाईन तुमच्यासाठी मी घेऊन आलेले आहे आणि प्लस किमतीसहित त्या डिझाईन तुमच्यासाठी मी अवेलेबल करून दिलेल्या आहे, त्यामुळे काही टेन्शनच नाही. त्यामुळे आता दिवाळीला किंवा नवरात्रीचे दिवस जे सध्या सुरू झालेले आहे, त्यामध्ये कोणतं mangalsutra घालायचं, कसं का करायचं, त्याचं आता टेन्शनच राहिलेलं नाही आहे. तर ह्या व्हिडिओमधून एखादं mangalsutra चॉईस करा आणि ते ऑर्डर करा लवकरात लवकर. आणि हो, mangalsutra बघण्याच्या नादामध्ये प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुम्ही सगळे डिझाईन्स किंवा माझे जे काही कलेक्शन आहे छान छान ते बघून तर घेतात, पण व्हिडिओला लाईकच करायचं विसरून जातात आणि सबस्क्राईब पण करायचं विसरून जातात. जर तुम्ही सबस्क्राईबच केलं नाही तर मी असे छान छानसे कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन येत असते. पैठणीचं कलेक्शन, साडीचं कलेक्शन, मंगळसूत्राचं कलेक्शन आणि बरेच काही पुढे अजून तुमच्यासाठी मी भरपूर सारे असे कलेक्शन घेऊन येणार आहे. सो त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला कसं मिळणार बरं? सो नोटिफिकेशन मिळण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हाही काही कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन येईल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर चला, आणि कमेंट्स करून मला नक्की सांगा तुम्हाला यामधले कोणती डिझाईन आवडले आहे, तर मी तुम्हाला ते नक्कीच अवेलेबल करून देण्याचा प्रयत्न करेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा trending फॅशन या चॅनलमध्ये. बाय.